कुठं बिल दिसताय? तलाव आहे. आता तुम्हाला भिजायचं आहे म्हणून तुम्ही जाते पार करून. नाही पडलाय ना? चावताय. नमस्कार मंडळी, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी Vaibhav Ghadge आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, मी आलो आहे खेकडी पकडायला, म्हणजे पगोल्या घेऊन आलो आहे. म्हणजे आमच्याकडे एक पगोल्या हा खेकडी पकडण्याचा एक प्रकार आहे. तर मंडळी आज आलो आहे आम्ही पगोल्यांना. तर मंडळी भरतीचा टाईम झाला आहे, सकाळचे 9:30 झालेत आणि भरती आले. तर भरतीच्या टायमातच ही पगोल्या टाकून खेकडी पकडू शकतो आपण, असा हा प्रकार आहे. तर मंडळी आम्ही सर्वजण आलो आहे खेकडी पकडण्यासाठी पगोल्या घेऊन. तर त्या पगोल्यांना आम्ही कोंबडीचे पाय म्हणून खाणं लावलेले आहेत, म्हणजे ते पाण्यात टाकायचे असतात, ते खाण्यासाठी मग खेकडे येतात आणि मग ते उचलायचे असतात 5-7 मिनिटांनी. तर असा हा प्रकार आहे. तर मंडळी आज आम्ही आलो आहे. तर चला मंडळी व्हिडिओला सुरुवात करतोय, कुठे जाऊ नका, कशा प्रकारे हा व्हिडिओ बनतोय तर आजच्या ह्या सविस्तर तुम्हाला ह्या सगळ्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर मंडळी ही आहे आमची खाडी आणि पूर्ण कांदलवन झालेलं आहे ह्या बाजूला. तर मी तुम्हाला थोड्याच वेळात भरती आलेली आहे हे आपल्याला तुम्हाला दाखवतो आणि कशा प्रकारे पगोल्यानं ते खाणं वगैरे बांधलेलं आहे आणि कशा प्रकारे पगोल्या पाण्यात टाकून उचलतात आणि त्याच्यानंतर मग आपल्याला खेकडी भेटतात. तर हा असा प्रकार आहे. तर बघा हा पाट आहे आणि ह्या पाटामध्ये आम्ही पगोल्या टाकणार आहोत. तर चला मंडळी आपण सुरुवात केलेली आहे, कुठेही जाऊ नका, कशा प्रकारे हा व्हिडिओ बनतोय आता थोड्याच वेळात तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर बघा भरती म्हणजे पाणी वरवर चढत जातोय, म्हणजे भरती आलेली आहे. आणि मी थोडासा लेट झालो कारण का झोपलो होतो आणि ही लोकं थोडीशी लवकर आली. तर त्यांनी पगोल्या वगैरे वन राऊंडमध्ये टाकलेले आहे, पण उचलल्यानंतर तुम्हाला दाखवतो. तर बघा भरती आलेली आहे, पाणी दिसतोय ह्या बाजूला पाटातून. हा काढला ना काय बिलातून? काला काला आहे र, तू काढलास काय? दाखव. बांधला कोणी लगेच?
जो बांधायला टाइम लागतो. येगू येगू.
कोण उचलता पहिला? थांब पहिला ह्याला उचलू दे.
मग आल्यावर ते पण दाखवा.
बघ आलाय, छोटासा आलाय ना, आलाय बोलत छोटासाच ना,
सोडून देतो मी.
सोडून देतोय. भावाला मोठा पाहिजे, छोटा सोडून दिला ना. अटकली ना. या आहेत पगोल्या. त्याने बघा कोंबडीचा पाय असा खाना लावलेला आहे. आणि आम्ही थोडंसं दोघं लेट झालो, रोया आणि मी. तर त्यांनी एक राऊंड टाकला ना रोया, तर त्याच्यामुळं फक्त आपल्याला बांधताना वगैरे ते आपल्याला बघायला भेटलं नाही. पण अशा प्रकारे ह्या दोन पगोल्या त्यांनी ठेवलेल्या आहेत बाजूला. आणि बघा असा गोल राऊंड असो आणि ते कोंबडीचं पाय लावलेलं खाणं, म्हणजे ही पाण्यात सोडायची असते, त्याच्यानंतर मग खाण्यासाठी खेकडा येतो. आणि ते आता तुम्हाला समजेलच व्हिडिओमध्ये कशा प्रकारे उचलली जाते. तर बघा आम्ही लेट झालो, पण त्यांनी दोन राऊंड टाकलं होतं पहिलं. तर त्याच्यामध्ये बघा ह्या पगोलीमध्ये किती खेकडे आली. तो मगाशी तुम्हाला दाखवला, हे बघा एवढी खेकडी भेटलेली आहेत. तर कोड्यास तर झाला आहे ना रोया, कोड्यास झालेला आहे एक माणसाचा. तर अशा 10 पगोले टाकलेत ना, तर 10 पगोले टाकलेले आहेत. तर 10 पगोले जरी 2-2 3-3 आली तरी एक राऊंडमध्ये बरंच काही मिळतं खेकड्या. तर असं असतं पगोलीचा हा प्रकार. तर आपण आता थोडा वेळ थांबणार आहोत, किती खेकडी भेटतात, कशा प्रकारे भेटतात ते सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला मंडळी, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. बघा भरती किती आले आणि ह्या पाटातूनच म्हणजे पगोले टाकायचे असतात. पण आता इथे आम्हाला कपडे नाही भिजवायचे ना रोया, नाहीतर मग आम्ही पण इथे पगोले टाकले असते. पण भरती आली आणि ही होडी आहे, पण ही होडी दुसऱ्याची आहे, नाहीतर मग आपण ह्याच्यामध्ये घेऊन गेलो असतो. पण बघा कसं एकदम फील होत आहे, खेकडी पकडण्यासाठी आलो आहे. तर मंडळी बघू आपण व्हिडिओला सुरुवात केली. तर आता पगोले टाकलेले आहेत, तर 5 मिनिटांनी तो राऊंड उचलायचा आपल्याला. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. ओके.
तर बघा मंडळी, त्यांनी आता पाण्यामध्ये ती पगोली टाकलेली आहे. आता हिला आपण 5 मिनिटांनी उचलणार आहोत. हा म्हणजे होटी सुरू झाली, पाणी खालच्या दिशेने चाललं आहे म्हणजे होटी सुरू झाली. तर आता या होटीला बघू आपण लागतोय काय. तर आता पाण्यामध्ये सोडलेलं आहे. असे त्यांनी पहिल्याच पगोल्या टाकलेल्या आहेत. तर त्या प्रकारे आपल्याला खेकडी भेटते आणि त्यांना पहिल्या 2 राऊंडमध्ये खेकडी भेटलेली आहेत. नाही, बॅड लक. आला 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 आला, बाप रे, मी बोललो ना आलाय. चल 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 चल, बघा लागला लागला, भेटला भेटला भेटला. बाप रे, मोठा आहे हा, मोठा भेटलाय. चल चल चल, घे वरती. बघा अशा प्रकारे त्यांनी उचलली, पडल पडल.
तू नाही पाहणार खाणार ते खायचे म्हणलं ना.
तर बघा रोयाने उचलला पण भेटला त्याला होटाला. मला वाटलं कचरा आला. तर बघा मोठाच काढलाचा तू.
कुठे घेऊन जायला गाडी?
तर बघा मंडळी, जस्ट 5 मिनिटांनी उचलले आम्ही, पण भेटला खेकडा त्याच्यामध्ये आणि मोठा खेकडा भेटला. बघा कशा प्रकारे उचलायचे असतं हे बघा. हा मजबूत आहे. त्याला बांधायला नाही लागणार, बांधलाच तर मग तो सगळ्यांना खाऊन टाकेन ना. हां, तर बघा मंडळी, मोठाच एकदम सपाट्या भेटला. थांब रोया असा दाखव. हां, एकदम सपाट्या भेटला. बघा अशी मोठमोठी खेकडी या पगोलीमध्ये येतात. बघितली असणार तुम्ही कशा प्रकारे उचलली. आंगडा पण मोठा आहे. घ्या पिशवीत टाक. तर मंडळी बघा, आता त्या पगोलीमध्ये मोठा खेकडा आला. आता परत ह्या 2 पगोल्या आपल्याला टाकायच्या आहेत, तर त्याच पद्धतीने आपण टाकूया. तर चला बघू. आणि आता परत दुसऱ्या पण रोया उचलणार आहेस ना, तर दुसऱ्या पण पगोल्या उचलायच्या आहेत आपल्याला. तर त्याच्यामध्ये कशा प्रकारे खेकडा भेटतोय आणि छोटी साईज की मोठी साईज ते आपल्याला बघायलाच भेटेल. तर पहिल्या ह्या आपल्याला ह्या पगोल्या पहिल्या टाकून घेतेस की. अतिशय म्हणजे बघा ते खेकडी त्यांना पण भेटत होती, पण हा आमचा पहिला राऊंड होता. मागाशी उचलला आणि त्या मित्रांनी, तर त्यातमध्ये छोटा खेकडा भेटला आणि ह्याच्यामध्ये मोठा खेकडा भेटला. तर चला बघत राहा व्हिडिओ, अतिशय चांगल्या प्रकारे हा व्हिडिओ होणार आहे आणि पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर हा व्हिडिओ असणार आहे. पगोल्याचा मी आजपर्यंत कधी व्हिडिओ बनवला नव्हता, कारण का आम्ही ज्यावेळेला मागच्या गावातील पोरं आलो होतो त्यावेळेला आम्ही फक्त काय बनवला होता तर खेकडी पकडताना व्हिडिओ बनवला होता, म्हणजे बिलातून खेकडी काढली होती. तर या एक खाडी, तर आता तो रोया टाकतोय बघा. तर जिथं भेटला होता तिथंच तो टाकतोय ना रोया.
कारण का परत त्याला आशा आहे की येईल म्हणून. तर बघा या ठिकाणी तो परत पगोले टाकतोय. पगोले कशा प्रकारे टाकायचे असते, कारण का ती खोल पाणी असतो ना त्याच ठिकाणी टाकायचे असते, कारण का व्हटाला आता खेकडी फिरणार आहेत. तर बघा आता ती एक टाकली त्यांनी, आता ही एक टाकतोय तो. त्याला जरा सूर आहे, सूर खेकड्यांचा, कारण का ह्या दोघांनी म्हणजे ही पूर्ण नासकर फॅमिली आहे ना, ह्या आमचा पूर्ण खाजण उकून टाकतात. याचा अन्नास, रोया, योग्या, योग्याला तुम्ही आता बघत असाल मस्त सॉक्स बिक्स घालून आहे तो. म्हणजे ही लोक आहेत ना खाजण पूर्ण उकणून टाकलं त्यांनी. आता इथं गच आहे, ह्या गचामध्ये हा जातोय, म्हणजे ह्याला सूर आहे या ठिकाणी काही इथं खेकडा येणार. तर बघा गेलाय तो. तिथे एक टाकले काय पहिली त्यांनी? थांब थांब. ओ छोटी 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 आली. बघा उचलला, लख आहे पण छोटा आहे. अरे रोया, पण रोयाला मोठाच पाहिजे, सोडून दिला.
जाऊ दे.
म्हणजे खेकडी येते ना अशातला भाग नाही, पण ह्यांना ह्या लोकांना आहे ना मोठ्याची हाऊ लागली आता ना रोया, ह्यांना मोठीच खेकडी पाहिजे.
त्यांना बायको मोठे होय नको.
हां तर चला ह्याच्यात पण आपल्याला भेटला, पण छोटा होता. तर बघू आता पुढच्या व्हिडिओमध्ये, आपला पुढच्या पगोलीमध्ये. चला तर बघा या ठिकाणी पण टाकलेली आहे. तर चला बघू भेटतोय का. पूर्ण गच्च आहे, आपल्याला वरतीच थांबायला लागेल, नाहीतर मग तो खेकडा आलेला असेल तो पडेल. नाही याच्यामध्ये नाही आला, बॅड लक. आशा होती की खाली लागला म्हणजे इथं पण लागेल. तर चला, का आशा निराशा नाही, कारण का मोठ्या खेकड्यानेच पूर्ण हाऊस पूर्ण करून टाकले. बरं ना रोया, म्हणजे तू छोटी खेकडे अशीच सोडून देत आहे, म्हणजे ऑलरेडी त्यांना एक राऊंडमध्ये भेटलेले आहेत. तर बघा योग्याने 80 रुपयाची एक पगोली मस्जिद बंदरवरून आणले आणि फारा 1000 रुपयाचा आणले. तर आता इथे पण हा एक पगोली बघूया काय भेटतंय. ओ हाय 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 हाय, गुड लक गुड लक. आण एक टाकून दिला छोटावाला, तर छोटासाच आहे पण हा भरलेला वाटतंय त्याच्यामध्ये ना. तर बघा असं प्रकारे उचलायचे असतात. ते एक उचलली त्याच्यामध्ये काय भेटलं नाही. छोटा आहे, दाखव एकदा. छोटा आहे पण ठीक आहे ना रोया. तर छोटा भेटलाय. तर चला बघू पुढं पण आहे काय. निघाली बिलात ना दोनच.
बघा, सगळ्या पगोल्या काढून झालेल्या आहेत आणि आता जी खेकडी भेटलेत, म्हणजे बराच वेळ झाला काय लागत नव्हत्या, तर मग ह्यांनी लोकांनी काढलं, तर मग आता झालेले आहेत काढून. तर आता ती भेटलेली खेकडी बांधायची आहेत. तर बघा या ठिकाणी काढलेले आहेत, या सगळ्या पगोल्या आता बाहेर काढलेल्या आहेत आणि ही भेटलेली खेकडी आता बांधायची आहेत. तर चला बघू कशा प्रकारे ते बांधतात. चावताय तो. रशी छोटी घेतली काय?
आता घे बांध, काढल्याशिवाय बांधशील.
बिलात ना काढलेला आहे ना.
मंडळी, व्हिडिओ शेवट करण्याची वेळ आली. जे कोड्यासाला खेकडे पाहिजे होते तेवढी भेटलेले आहेत, खेकडे वगैरे बांधून झालेले आहेत. तर मंडळी, याच ठिकाणी थांबतो. हा व्हिडिओ कसा तुम्हाला वाटला नक्कीच कमेंट करून कळवा, कारण का पहिल्यांदा पगोलीचा व्हिडिओ बनवला आहे. याच्या अगोदर बिलातून खेकडे पकडण्याचा व्हिडिओ बनवला होता, त्याच्यानंतर पगोली तून खेकडे पकडण्याचा व्हिडिओ बनवला. तर हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडेल. तर चला भेटू लवकरच अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye bye.